नंदुरबार जिल्हा परिषदेच्या 40 कोटी 48 लाख रुपयांच्या अंदाजपत्रकास मंजुरी. सविस्तर माहिती अशी की नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बैठकीत सन 2025-26च्या 40 कोटी 48 लाख रुपयांच्या मूळ अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली आहे. या अंदाजपत्रकामध्ये आरोग्य, शिक्षण, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या योजनांवर भर देण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेची बैठक प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आहे. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रवीण देवरे, उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी मंगेश घोलप, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कोल्हे व जिल्हा परिषदेचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. त्यात सार्वजनिक आरोग्य विभागासाठी 7 कोटी 90 लाख, शिक्षण विभागासाठी 8 कोटी 80 लाख, महिला व बालकल्याण विभागासाठी 1 कोटी 90 लाख, ग्रामीण पाणी पुरवठा विभागासाठी 3 कोटी 6 लाख, समाज कल्याण विभागासाठी 1 कोटी 25 लाख, ग्रामपंचायत विभागासाठी 2 कोटी 5 लाख, कृषी विभागासाठी 1 कोटी 50 लाख, पशुसंवर्धन विभागासाठी 1 कोटी, जलसंधारण विभागासाठी 1.5 कोटी, पंचायत राज कार्यक्रमासाठी 3 कोटी 2 लाख, बांधकाम विभागासाठी 8 कोटी 50 लाख रुपये अशी तरतूद करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेच्या स्वनिधीच्या अंदाजपत्रकासोबत पंचायत समित्यांचे अंदाजपत्रक, ग्रामीण पुरवठ्याचे देखभाल निधी, जिल्हा परिषदेचे घसारा निधीच्या अंदाजपत्रकास मान्यता देण्यात आली आहे.
इम्पॉर्टंट गोष्टी आहे एज्युकेशन, हेल्थ किंवा महिला बाल कल्याण, ते आपण प्राधान्यामध्ये घेतलेली आहे. आणि जसं शिक्षण विभागच्या जे मी सांगू इच्छितो की शिक्षण विभागच्या DPCमध्ये TSPमध्ये हेड होत नाही जिल्हा परिषदच्या स्कूलच्या, तर त्यामुळे आपण शिक्षण विभागला सर्वाधिक बजेट दिलेलं आहे क्लासरूमसाठी. यामध्ये शिक्षण विभागला 8 कोटी 80 लाख आपण नवीन क्लासरूम आणि बिल्डिंगलेस स्कूल जे आहे त्यासाठी आपण 8 कोटी 80 लाख शिक्षण विभागाला सर्वाधिक जास्त आपण दिलेली आहे. तदनंतर आपण बांधकाम विभागाला 8.5 कोटी दिलेले आहे. त्यामध्ये आपण जे फोकस येणार आहे सब सेंटर, PHC, त्यावर आपण फोकस करणार आहे की त्यामध्ये एनकॉसची अनुषंगाने जी आपला रिपेअर किंवा नवीन काही गोष्टी कराव्या लागेल ते बांधकाम विभाग PHC आणि सब सेंटरवर ते फोकस करतील. आणि डिस्कनेक्टेड विलेजेस जे आहेत आपला धडगाव अक्कलकुवामध्ये काही विलेजेस आहेत त्यांच्याकडे रोड नाही किंवा रोड बरोबर नाही, तर ते आपण प्रधानमध्ये घेतलेली आहे. आणि हे 8.5 कोटी जे आहे ते आपण सुद्धा तिथे आपण देणार आहे. और उसमें सारे काम जो है अपन ये सारी चीज़ों को PHC sub centre और ऐसे डिस्कनेक्टेड विलेजेस के लिए हम लोग यूज़ करते हैं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.